लोकसभा निवडणुकीच्या तारखांची आज घोषणा दुपारी तीन वाजता होणार. सांगोला तालुक्यातील घटना कुटुंबाची प्रगती होईना, भाच्याने केला आत्याचा खून. आजपासून वाहनांची तपासणी, निवडणूक हालचालींवर लक्ष, अठ्ठ्याण्णव पथके, मद्यविक्रीचा रोज हिशोब, हॉटेल ढाब्यांवर वॉच. नाईक निंबाळकर यांनाच पुनश्च संधी मोहिते-पाटील समर्थकांमध्ये तीव्र संताप मोहिते-पाटील प्रतिक्रिया न देता शांत. अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष, फूस लावून पळवून नेण्याचे जुन्नर परिसरात चार दिवसात दोन घटना. डोंबिवली एमआयडीसी परिसरातील दोन कंपन्यांमध्ये घडलेल्या घटनांमध्ये दोन कामगारांचा मृत्यू. धैर्यशील मोहिते-पाटील शरद पवारांच्या संपर्कात सतरा मार्चला तुतारी हाती घेण्याची शक्यता. अवैध गर्भपाताची माहिती देणाऱ्यास एक लाखांचे बक्षीस, गुन्हा करणाऱ्यास तीन ते पाच वर्ष सजा व एक लाखांपर्यंत दंड. जळगावच्या धरणगाव तालुक्यात अपघात, तीन शिवभक्तांचा मृत्यू तर चौघे गंभीर जखमी. आणि मनसेचा कृषी अधिकारी कार्यालयात राडा, यवतमाळमधील शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कर्मचाऱ्याला चोपले.